ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लस देता का लस या आपल्या न्यूज एटीन लोकमतच्या विशेष वृत्त मालिकेमध्ये आपण राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमधला रियालिटी चेक करत आहोत. लसीकरणासंदर्भातली सद्यस्थिती नेमकी काय याचा आढावा आपण घेत आहोत. यानंतर आपण पुण्यामधली नेमकी काय स्थिती आहे याचा आढावा घेऊया. पुण्यातल्या लसीकरण केंद्रांवरचा गोंधळ जो आहे तो मिटता मिटत नाहीये. ज्येष्ठ नागरिकांच्या साठीचं नियोजन पूर्णपणे कोलमडून पडलंय. चव्वेचाळीस वर्षांवरील पाच लाख पंधरा हजार नागरिकांना पहिला डोस देण्यात आलेला आहे. यापैकी केवळ सव्वा दोन लाख नागरिकांचा दुसरा डोस पूर्ण झालाय. मात्र अजूनही तब्बल दोन लाख एकाहत्तर हजार जण दुसऱ्या डोसच्या प्रतीक्षेत आहेत. लसीकरण केंद्रांवर गोंधळाची स्थिती आहे. नियोजनाचा पुरता अभाव असल्याचंच दिसतं आहे. पुण्यातली याच संदर्भातली स्थिती नेमकी काय याचा आढावा आपण घेऊया. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. वैभव, लसीकरणासंदर्भातलं नियोजन फेल ठरतंय की काय अशी राज्यातल्या बहुतांश भागातली सध्याची स्थिती आहे. पुण्यामधली नेमकी काय स्थिती आहे?
अजिंक्य, डिमांड आणि सप्लाय याच्यातला जो फरक आहे ते एकमेव कारण या सगळ्या गोंधळाला कारणीभूत आहे. कमला नेहरूच्या लसीकरण केंद्रावर आम्ही आहोत. पुणे महापालिकेतलं प्रमुख केंद्र आहे. सकाळी सात वाजल्यापासून लोक जे आहेत ते इथं रांगा लावून बसलेले आहेत. कोवॅक्सिनचे डोस जे आहेत ते इथं दिले जातील असं महापालिकेच्या कालच्या प्रसिद्ध केलेल्या पत्रकात सांगण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात केंद्रावर केवळ शंभरच कोविशिल्ड लसीचे डोस आलेले आहेत. कोवॅक्सिन इथं नाहीये. त्याच्यामुळे ज्यांचा कोवॅक्सिनचा दुसरा डोस होता ते जे लोक इथे घेण्यासाठी आलेले होते ते प्रचंड संतापलेले होते. आणि इथलं इथला स्टाफ जो आहे तो सातत्यानं इतक्या सगळ्या लोकांसोबत डील करताना किंवा बोलताना त्यांची सुद्धा दमछाक होताना दिसते. हे जे फ्रंटलाईन वर्कर्स आहेत किंवा काम करतायत, सर्वसामान्य नागरिक जे लसीसाठी येत आहेत ते त्यांच्यावरच राग काढतायत. वास्तविक या सगळ्या प्रकारामध्ये त्यांची काही चूक नाही. जितका साठा येतो, आज केवळ शंभर लसी ज्या आहेत त्या या केंद्रावरती आलेल्या आहेत आणि या शंभर लसींच्या नियोजनामध्ये सातत्यानं नागरिकांना सांगूनही संताप जो आहे नागरिकांचा तो अनावर होताना दिसतोय. टोकन जी आहेत ती दिली जात आहेत. शंभर जणांनाच केवळ आज दुसरा डोस जो आहे कोविशिल्ड लसीचा तो या सेंटरवर दिला जाणार आहे. मात्र कोवॅक्सिन ज्यांचं दुसरा डोस होता असे सुद्धा अनेक जण लसीकरणासाठी इथं आल्यामुळे गोंधळ जो आहे तो मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो. शहरातल्या सगळ्या केंद्रांवर हीच परिस्थिती आहे. अठरा ते चव्वेचाळीसचं लसीकरण बंद केलेलं आहे आणि आता प्रायोरिटी जी आहे ती ज्येष्ठ नागरिकांना दुसरा डोस दे देण्यास चव्वेचाळीसच्या पुढच्यांची आहे, ज्यांना दुसरा डोस जो आहे तो सर्वात आधी दिला जाईल. ऐंशी वीस असं प्रमाण जे आहे ते महापालिका प्रशासनानं ठरवून दिलेलं आहे.
हा हा
दुसरा डोस हा ऐंशी टक्के नागरिकांना दिला जाईल आणि वीस टक्के डोस जो आहे तोच केवळ पहिला पहिला डोस ज्यांचा असेल त्यांना दिला जाईल. मात्र पुरवठा जो आहे तोच इतका कमी आहे की दुसरा डोस घेण्यासाठी जे नागरिक येत आहेत त्यांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती आणि कमला नेहरू सारखं जे अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं सेंटर आहे पुणे महापालिकेचं, तिथेही केवळ शंभरच डोस जे आहेत ते येऊ शकलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथे येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे, मात्र पुरवठा त्या तुलनेमध्ये अजिबात नाही आहे.
हम्म. हम्म
त्याच्यामुळे इथं वादावादी होताना दिसते. जे कर्मचारी इथं काम करतायत त्यांची सुद्धा दमछाक होताना दिसते. आपण विचार करू शकतो, सकाळी नऊ वाजल्यापासून आलेले कर्मचारी जे आहेत ते इथल्या जवळपास दोनशे लोकांना, चार ते पाच कर्मचारी दोनशे लोकांना समजावून सांगायचा प्रयत्न करतायत, सांभाळतायत. मात्र त्यांच्याबरोबर सतत इथं वादावादी जी आहे ती होताना दिसते. अधिकाऱ्यांचं नियोजन जे आहे वरच्या स्तरावरती ते केवळ कागदावरती उरते आणि प्रत्यक्षात सर्वसामान्य कर्मचारी जे आहेत इथले केंद्रावरचे त्यांना मात्र प्रचंड रोषाचा सामना जो आहे तो करावा लागतोय. लोकांच्या अत्यंत छोट्या छोट्या अडचणी आहेत, मात्र पूर्ण माहिती न घेता किंवा पूर्ण माहिती नसल्यामुळं कदाचित त्यांच्यापर्यंत न पोहोचल्यामुळं अनेक जण जे आहेत ते केंद्रांवरती येत आहेत आणि परिणामी त्यांना माघारी जावं लागतंय लस न घेता.
हा हा
त्याचाच संताप जो आहे तो इथल्या कर्मचाऱ्यांवरती त्यांचा निघताना दिसतो. तरीही कर्मचारी अत्यंत नेटानं या सगळ्या जवळपास शंभर जणांना आता टोकन्स दिलेली आहेत आणि दहा वाजता हे लसीकरण सुरू केलं जाईल. इथं सगळीकडं
वैभव वैभव आपल्या आजूबाजूला काही नागरिक दिसत आहेत जे लसीकरणासाठी रांगा लावून आहेत.
पोस्टर्स जी आहेत ती लावण्यात आलेली आहेत.
काही नागरिक तर पहाटेपासून रांगा लावून उभे असतात, मात्र शंभरच जर लस उपलब्ध असतील तर मग त्यांना लस मिळणार कशी हा मुद्दा आहे. टोकन दिलेत काही जणांना असं आपण म्हणताय, प्राधान्यानं शंभर जणांचंच लसीकरण होणार आहे. नेमकी प्रतिक्रिया त्यांची जाणून घ्यायला आपल्याला निश्चितपणे आवडेल. संतप्त आहेत काही जण, बाकीच्यांना लस केव्हा मिळणार हा प्रश्न आहे. वैभव, नागरिकांच्या प्रतिक्रिया.
शंभर डोसेस जे आहेत ते चालेत आणि त्यानंतर त्याचे टोकन्स जे आहेत ती यांना वाटण्यात आलेली आहेत. आपण बघूया हा शेवटचा जो जत्था आहे यांना टोकन्स मिळालेले नाही, त्याच्यामुळे संताप जो आहे तो मोठा आहे. मागे अजूनही रांग जी आहे ती आपण पाहतोय. आणि इथं तुम्ही किती वाजेपासून बसलाय?
मी हे साडेआठ वाजले.
किती वाजता आलाय? साडेआठ वाजता आलाय. टोकन मिळालं का आता तुम्हाला? तुमच्या कोवि कोविशिल्डचा दुसरा डोस आहे.
हो हो, दुसरा डोस.
ठीक आहे. हे जे प्रशासनातले कर्मचारी टोकन वाटतायत त्यांच्या भोवतीची गर्दी आपण पाहतोय आणि सतत या नागरिकांवरती कर्मचाऱ्यांची चिडचिड जी आहे ती मोठ्या प्रमाणावर दिसते.
ते ना तिकडं.
अनेक जण रांगेमध्ये. तुम्ही किती वाजता आलात?
आलो आठ वाजता, साडेसात वाजता.
हां, साडेसात वाजता आले. तुम्हाला टोकन मिळालंय का?
नाही नाही. अहो तिथं नंबर होता, आम्हाला हकलून इथं घातलंय बघा आता मागे. सगळ्यांनी कोवी कोवॅक्सिनची लोक होती आमच्यामध्ये, आम्ही पुढे गेलो हा तिथं. आणि आता त्या बाय मॅडमने आम्हाला काय केलं, ते तिथं उभं राहून दिलं नाही. ह्यांच्या मिस्टरांना मिळालं, मिस्टर इकडे बसले होते, ह्या इकडे बसल्या होत्या. हा त्यांना बघा, त्यांना दिलं नाही, त्यांना पण इथं हकललं. आता एवढ्या मागे आल्या बघा त्या, सकाळपासून उभं राहून.
हा, खूप हाल व्हायला लागलेत, खूप हाल करतात हे स्टाफ, स्टाफ हाल करतोय.
ठीक आहे, आपण प्रतिक्रिया ज्या आहेत त्या पाहतोय. आणखी लोक आहेत. तुम्ही किती वाजता आलाय?
सात.
सात वाजता आलाय. तुम्हाला काय सांगितलं? तुम्ही कुठं बसलेले होता?
आलो म्हणजे ते पुढंच नंबर लावलेला.
बरं.
पण ते नाही तर तिथे असं मग उभं राहायचं नाही, कारण ब बसलेले होते, त्यामुळे ती उभी राहिली होती. आम्ही आत्ता आले म्हणजे. तर नाही म्हणे तिथे मिळणार नाही, नंबर लावा. मग परत मागे पाठवला आम्हाला.
नियोजन जे आहे त्याची गडबड अजिंक्य आपण पाहतोय इथं.
हम्म.
आणि साधारणपणे या कर्मचाऱ्यांची चूक नाही आहे. तीन ते चार कर्मचाऱ्यांना जेव्हा पाचशे लोकांबरोबर सतत डील करावं लागतं, लोकांचा संताप जो आहे तो सहन करावा लागतो आणि त्यातून पुन्हा लसीकरणाचं नियोजन करावं लागतं. त्याच्यामुळं हे जे फूड सोल्जर्स आहेत किंवा इथं केंद्रांवर काम करणारे कर्मचारी, त्यांची खरंच परीक्षा आहे.
हा हा
लोकांचा संताप जो आहे तो वाजवी आहे, मात्र पुरवठा जो आहे तो त्या प्रमाणात नसल्यामुळे हे कर्मचारी काही करू शकत नाहीत. आणि एकूण व्यवस्था अगदी आयुक्त, अतिरिक्त आयुक्तांशी आम्ही बोलल्यानंतर त्यांची तीच हातबलत आहे. जोपर्यंत पुरवठा हा वेळेत होत नाही तोपर्यंत लसीकरण सुरळीत होऊ शकत नाही.
हा हा वैभव वैभव आणखीन एक आणखीन एक प्रश्न या निमित्तानं विचारायचा आहे.
त्यामध्ये सुधारणा केल्या जाऊ शकते.
लसीकरण केंद्रांवरची ही गर्दी आपण बघितली, ज्या नागरिकांना टोकन्स दिले, ज्यांना लस मिळेल त्यांचं तर ठीक आहे, पण ज्यांना लस मिळणार नाहीये, आज शक्य होणार नाहीये लस देणं, त्यांना तरी किमान घरी जायला सांगता येऊ शकेल. ही गर्दी बघून असं वाटतंय की कदाचित इथं कोरोना संक्रमण होण्याचा धोका जास्त आहे. मुख्यमंत्री देखील काही दिवसांपूर्वी म्हणालेले होते की लसीकरण केंद्रांवरचं कोरोना संक्रमण होण्याचा जो धोका आहे तो देखील कदाचित येत्या काळात वाढू शकतो, त्यामुळे नागरिकांनी गर्दी करू नये. ही अशी परिस्थिती रोखून धरण्याचं, नियंत्रणात आणण्याचं आव्हान देखील तिथल्या कर्मचाऱ्यांवर असणार आहे. वैभव, त्याबद्दल नेमकं काय सांगताय?
अजिंक्य, इथं या परिस्थितीमध्ये जे नागरिक आहेत त्यांचा हा विचारच नाही इथं सोशल डिस्टन्सिंगचं पालन व्हावं किंवा आणखी काही. इथं सगळ्यात आधी प्रायोरिटी जी दिली जाते नागरिकांकडून ती आपल्याला लस कशी मिळेल यासाठीची त्यांची घाई असते, पटकन आपण कसं रिकामं होऊ. आणि परिणामी गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर होते. सगळेच नागरिक हे अगदी सहकार्य करतात अशातलाही भाग नाही. त्याच्यामुळे वादावादी जे आहेत, वादावादीचे प्रसंग मोठ्या प्रमाणावरती घडतात आणि त्याचीच परिणती जी आहे ती या सगळ्या गडबडीमध्ये होते. आता प्रशासनाकडून सातत्यानं हे सांगण्यात येते की केवळ शंभर नागरिकांचाच डोस जो आहे तो दिला जाईल, मात्र त्यापेक्षा जे नागरिक इथं जास्त गर्दी करून थांबलेले आहेत किंवा आता टोकन जवळपास ऐंशीच्या पुढचे टोकन वाटून झालेले आहेत, त्यानंतर जे चार पाच जण उरलेले असतील त्यांचंही म्हणणं पुन्हा तेच असेल, आमच्या चार पाच जणांना का घेत नाही, आम्हालाही घेऊन टाक.
हम्म
अत्यंत स्थानिक स्तरावरचे आर्ग्युमेंट जे आहेत त्या इथं बघायला मिळतात, त्याला कुठलीही उत्तर नाहीत.
हम्म
याचं कारण पुरवठा नाहीये आणि हे वाद जे आहेत ते असेच होत राहतात जोवर पुरवठा सुरळीत होत नाही.
वैभव, नक्कीच वैभव, हीच हीच स्थिती राज्यातल्या बहुतांश
अजिंक्य.